आदिवासी विकास विभागाच्या आश्रमशाळांमध्ये गेल्या वीस वर्षांपासून धुलाई कर्मचारी म्हणून राबणाऱ्या महिलांना अचानक कामावरून कमी केल्याने पालघर जिल्ह्यात संतापाची लाट उसळली आहे. शासनाने आउटसोर्सिंग धोरण राबवत साठ महिलांना बेरोजगार केल्याच्या विरोधात भूमिपुत्र एल्गार संघटनेने आक्रमक पवित्रा घेतला असून प्रशासनाला आंदोलनाचा इशारा दिला आहे. सुरुवातीला या महिलांना केवळ तीस ते चाळीस रुपये प्रतिदिन इतक्या अत्यल्प मजुरीवर काम करायला लागत होते. आज वीस वर्षानंतर त्यांना सहाशे रुपये वेतन मिळत असताना प्रशासनाने अचानक एकत्रित ठेक्याचे धोरण अवलंबले. यामुळे या स्थानिक भूमिपुत्र महिलांच्या हाताचे काम हिरावून गेले. त्याच्यावर उपासमारीची आता कुऱ्हाड कोसळली आहे. या गंभीर अन्यायाविरोधात सर्व महिलांनी भूमिपुत्र एल्गार संघटनेच्या खाली आदिवासी विकास प्रकल्पाच्या अधिकाऱ्यांसमोरच शासनाच्या या नव्या धोरणाचा तीव्र निषेध व्यक्त केला. तर संघटनेचे अध्यक्ष प्रमोद पवार यांनी शासनाच्या या धोरणाबद्दल तीव्र निषेध व्यक्त करत आम्ही हा भूमिपुत्रांवर झालेला अन्याय सहन करणार नाही असे ठणकावून सांगितले.
मी निर्मला सुरेश जाधव, अ, आश्रमशाळेवर अ, म्हणजे वीस वर्ष मी काम केली आणि आत्ता आम्हाला म्हणजे तिथं वीस वर्ष काम करून स अगोदर दोन हजार सहापासून एक स सत्तेचाळीस रुपयाने आम्ही रोजी रोटी आमची होती. अ, नंतर आता अचानक अ, शासनाने सांगितलं की तुम तुम्हाला म्हणजे कामावर नाही असं म्हणून आज आमची सगळी चूल वगैरे विझली. आमची पोरं पण म्हणजे कोणी सर्व्हिसला पण नाही, नवरा वगैरे कोणच नाही सर्व्हिसला. मग आम्ही काय असंच कसं काय जगायचं असं.
माझं नाव निर्मला विष्णू नवले. मी पळसुंदा आश्रमशाळेवर कर्मचारी दोन हजार सहापासनं काम करते आणि आजपर्यंत काम करतच होती. सत्तेचाळीस रुपयांनी काम केलं. आज मागच्या वर्षापासनं दोन सहाशे पंधरा रुपये रोज झाला आणि आतापर्यंत जूनपासनं कामावर त्यांनी आम्हाला काढून टाकायचा प्रयत्न केला, तरी आम्ही त आजपर्यंत काम करत होतो. आता एक महिना झाला, मॅडम बोलले का बोलले या बायकांना काढून टाकायचं, यांना पेमेंट द्यायचं नाही. मग आमच्या मुख्याध्यापकाने आम्हाला बोलले का बोलले तुम्ही आता कामावर यायचं नाही, तुमचा पेमेंट मॅडम देणार नाही, तर आम्ही तुम्हाला कामावर कसं ठेवू? मग आता आम्ही काय करणार? आता आमचे मुलांचा प्रश्न आहे, आमच्या खाण्यापिण्याचा प्रश्न आहे, भरपूर गोष्टी आहेत आमच्या मागं. आम्ही काय करायचं? आजार आहे, सगळ्या गोष्टी आहेत. मग आता एवढे वर्ष आम्ही काम केलं आणि तुम्ही अचानक आम्हाला काढून टाकता, मग आता आम्ही काय करणार?
मी रेखा प्रकाश भोये, साखरा आश्रम शाळेत काम करते. म्हणजे आम्ही सत्तेचाळीस रुपयेपर्यंत म्हणजे आम्ही काम केलं. नंतर आम्हाला अडुसष्ट रुपयांनी म्हणजे मानधन मिळायला लागला. नंतर मग दोन हज दोनशे तीन रुपयांनी मानधन भेटायला लागलं. नंतर मग आम म्हणजे दोनशे तीन रुपयांनी पहिलं तर आम्ही म्हणजे जसं काम मिळालं तसं आम्ही म्हणजे सरांनी सांगितलं म्हणजे तुम्हाला हे काम करायला लागेल, तुम्हाला स्वच्छता करायला लागेल. म्हणजे मुलांचे तर कपडे आम्ही धुवतच होते, पण इतर म्हणजे सर्वच कामं म्हणजे पहिला कसा शाळेत स्वयंपाक बनायचा, मग सकाळी आम्ही कपडे धुवायचे, परत शाळेत पण म्हणजे स्वयंपाकाला धान्य साफ करायचे. म्हणजे आता आम्हाला गरज होती, मग सर पण सांगायचे का तुम्हाला कामाची गरज आहे तर मग तुम्हाला करावंच लागेल. त्या म्हणजे सरां म्हणजे सरांची मीटिंग झाली, मग आम्ही असं म्हणजे वाढत होतो, म्हणजे असं शनिवार होता, आम्ही वाढायला बसलो होतो. मग आमचे सर आले, बाई सांगते तुम्हाला म्हणजे काही म्हणजे माहिती मिळाली काय? तर आम्ही सांगितलं सर आम्हाला काही माहिती नाही मिळाली. मग सांगते आमची मीटिंग झाली, मग तुम्हाला सांगते आता बंद राहावं लागेल. मग आता म्हणजे तेवढ्या सरांनी आम्हाला सांगितलं तुम्हाला बंद राहावं लागेल, तेव्हा आमच्या जणू काही पायाखाली जमीनच सरकून गेली. म्हणजे तेवढ्या सरांनी सांगितलं तेवढ्यात अक्षरशः म्हणजे डोळ्यात म्हणजे पाणी याय यायला. पण आता कसं जेवणावर जेवण वाढत होती आणि पोरं पण होती, त्याच्यामुळे म्हणजे सरांनी सांगितलं आम्ही गपचूप म्हणजे जे सांगितलं ते निमूटपणे ऐकलं, मला भेटलं. मॅडम सांगायचे की माझ्या हातात काहीच नाही आहे, शासन निर्णय हा म्हणजे वरतून आदेश आल्याप्रमाणे माझ्या हातात काहीच नाही, त्याच्यामुळे मॅडमशी पण आम्ही काहीच बोललो नाही. नंतर मग सगळ्या बाया मिळाल्या, एकत्र आल्या, आम्ही सगळ्यांनी विचार केला काय आता आपण शांतपणे बसण्याचा म्हणजे निर्णयच नाही, काहीतरी केल्याशिवाय म्हणजे आपल्याला त्याचा उपयोग होणार नाही. म्हणजे जर आपण शांत बसलो तर आपल्या हात म्हणजे जो आप, आता आपला म्हणजे सहाशे पंधरा रुपये आपल्या पदरात पडतात त्या आपलं काम हातातून निसटून जाईल. त्याच्यामुळे बायांनी सगळ्यांनी म्हणजे एकत्रित येण्याचा निर्णय घेतला आणि प्रमोद भाऊंची आम्हाला साथ मिळाली, त्यांचे धन्यवाद.
आज भूमिपुत्र एल्गार संघटनेच्या वतीने जव्हार आदिवासी विकास प्रकल्पाच्या प्रकल्प अधिकारी मॅडमची आम्ही आज भेट घेतली. आमचं पूर्ण शिष्टमंडळ त्यांना भेटलं आणि आज आम्ही या आमच्यासोबत जवळपास साठ महिला भगिनी या पालघर जिल्ह्यातल्या भूमिपुत्र महिला भगिनी आहेत आणि यांनी तब्बल वीस वीस वर्ष आश्रमशाळांमध्ये धुलाई कर्मचारी म्हणून काम केलं. आश्रमशाळेच्या विद्यार्थ्यांचे कपडे किंवा तिथलं एकूणच जे धुलाईचं काम आहे ते काम, त्या व्यतिरिक्त अनेक अवांतर कामं या माझ्या सगळ्या भगिनींनी केली. आणि अचानक शासनाच्या डोक्यात काय आलं तर यांना सगळ्यांना घरी बसवण्यात आलं, यांच्या हातचा रोजगार हिसकावून घेण्यात आला.
आम्ही जेव्हा विचारलं, माहिती घेतली, तेव्हा कळलं की याचा राज्याचं एकत्रित ठेका द्यायचा आहे आणि जव्हार प्रकल्पाप्रमाणेच राज्यभरातल्या अनेक प्रकल्पातल्या अशा पद्धतीच्या ज्या वर्ग चारमध्ये गृहीत धरणाऱ्या या रोजंदारी धुलाई कर्मचारी महिला होत्या यांना कामावरनं कमी करण्यात आलं. एकीकडे आपण विकासाच्या गप्पा करायच्या, पालघरची डेव्हलपमेंट, जिल्ह्याची डेव्हलपमेंट, आदिवासी भागाची डेव्हलपमेंट आणि आदिवासी भागांमध्ये रोजगाराची निर्मिती करायची आणि दुसरीकडे वीस वीस वर्ष, पंधरा वर्ष, दहा वर्ष अशा पद्धतीने कष्टाचं काम करून म्हणजे सत्तेचाळीस रुपये महिन्याला काम करणाऱ्या महिला आज त्यांना चारशे पाचशे रुपये दिवस पडतो, पण चाळीस रुपये, वीस रुपये, सहा रुपये दिवस अशा पद्धतीने अल्प दरात काम करले केलेल्या या भगिनी आज बेरोजगार झालेल्या आहेत. आणि या सगळ्यांनी भूमिपुत्र एल्गार संघटनेचं सभासत्व स्वीकारलेलं आहे. आज आम्ही मॅडमला सांगितलं की मॅडम, ही आमची पहिली भेट आहे, आम्हाला आमच्या भावना शासनापर्यंत पोहोचवा. हा निर्णय जरी पॉलिसी लेवलचा असेल, धोरणात्मक असेल, तरी आमच्या पालघर जिल्ह्यातल्या भूमिपुत्रांना अशा पद्धतीने बेरोजगार करण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे, हे आम्ही त्यांना सांगितलं. आणि या प्रश्नावर माझी या निमित्ताने राज्याच्या धोरणकर्त्यांना, आदिवासी विकास मंत्री महोदयांना आणि आदिवासी विकास आयुक्त महोदयांना विनंती आहे की तुम्ही कोणत्याही प्रकारे अशा प्रकारचे सेंट्रलाइज कॉन्ट्रॅक्ट देऊन इथल्या भूमिपुत्र भगिनींचा काम रोजगार हिसकावू शकत नाही. या विरोधात आम्ही आमची भूमिका आंदोलनाची राहील, तीव्र राहील. आमच्या एकाही भूमिपुत्राचा रोजगार आम्ही या धोरणकर्त्यांना, शासनकर्त्यांना आणि प्रशासनाला हिसकावून देणार नाही. या सगळ्या भगिनींच्या पाठीशी हे सगळे भाऊ कायम लढण्यासाठी तयार असतील, हे आम्ही आज स्पष्ट केलेलं आहे.